गरिबांची सेवा केली, त्याप्रमाणे महारोजांचीही सेवा केली. महारोगांपासून सर्वजण दूर राहतात हे त्यांनी पाहिले.
अर्जुन युद्ध करीत नाही असे पाहून श्रीकृष्ण मनात म्हणाले, या अर्जुनाने हे काय आरंभले आहे? याने युद्ध करावे यासाठी आता कोणती उपाययोजना करावी?
आज वाचन प्रेरणा दिन आहे. आज मी मिरी या पुस्तकाचे वाचन करणार आहे.
सायंकाळची वेळ होती. 6 वाजले असतील. लवकरच घरी दारी दिवे लागतील. वरती आकाशात दिवे लागतील. ती पहा, एक लहानशी मुलगी रस्त्याच्या कडेला उभी आहे. तिच्या हातात भांडे आहे. कोठे जायचे आहे तिला? तेथे ती का उभी आहे? कोणाची वाट पाहत आहे? इतक्यात पाठीमागून कोणीतरी आले नि तिच्या पाठीत धपाटा मारला. कार्टे, येथे उभी आहे अजून? दूध नाही का आणायचे? जा लवकर. लोक जेवायला येतील. पाट पाणी अजून करायचे आहे. आळशी आहे साऱ्या मुलखाची. निघ. मीरा डोळे पुशीत गेली. दूध घेऊन ती परत येत होती. कोणाला तरी बघत बघत ती येत होती. इतक्यात कोणाचा तरी तिला धक्का लागला. सारे दूध सांडले. ती रडू लागली. काय झाले बाळ? माझ्या शिडीचा धक्का लागला? उगी रडू नकोस. सांडले दूध तर सांडले. सांग घरात की माझा धक्का लागला. तुला कोणी रागे भरणार नाही.